स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला वैराग हादरलं! दोन दुकाने फोडून लाखोंचा ऐवज लंपास, पोलिसांपुढे आवाहन. वैराग बार्शी रोडवरील श्री गणेश पंप नावाच्या एका वर्कशॉपमध्ये अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला एक मोठी चोरी केली आहे. वर्कशॉपचे शटर उचकटून चोरट्यांनी तब्बल 1,68,800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यात DVR मशीनसह पंप आणि वायरचा समावेश आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून वैराग पोलिसांपुढे चोरट्यांना पकडण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. ही घटना 14 ऑगस्टच्या रात्री 11:30 ते 15 ऑगस्टच्या सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली. वर्कशॉपचे मालक शरद शिवाजी गटकळ 15 ऑगस्ट असल्याने मुलांना शाळेत सोडण्यासाठी सकाळी 6च्या सुमारास बाहेर पडले होते. मुलांना सोडून परत येताना त्यांना दुकानाच्या दक्षिण बाजूकडील शटर उचकटलेले दिसले. त्यांनी तात्काळ त्यांचा मित्र सचिन मस्तूद यांना बोलावून दुकानाची तपासणी केली. आत गेल्यावर त्यांना धक्काच बसला. दुकानातील नर्मदा अल्फा कंपनीच्या बेरिंग्ज, नर्मदा कंपनीचे बुशिंग, रेनोलेक्स कंपनीच्या केबल वायर, पाण्याच्या मोटारीतील तोडलेली वायर आणि 2022 पासूनचा जुना स्टॉक असा एकूण 1,68,800 रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. विशेष म्हणजे चोरट्यांनी CCTVमध्ये कैद होऊ नये यासाठी दुकानातील DVR machine आणि 4 किलो वजनाची मोनोब्लॉक वायडिंग देखील चोरून नेली. शरद गटकळ यांनी आजूबाजूला तपासणी केली असता त्यांना जवळच असलेल्या कृष्णा अभिमन्यू माळे यांच्या मोटार रिवायडिंगचे दुकानाचे शटरही उचकटलेले दिसले. मात्र कृष्णा माळे यांनी तपासणी केल्यावर त्यांच्या दुकानातून काहीही चोरीला गेले नसल्याचे समोर आले. या घटनेनंतर श्री गणेश पंप वर्कशॉपचे मालक शरद गटकळ, राहणार काळेगाव, यांनी वैराग पोलिसात तक्रार दाखल केली आहे. वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. मात्र या चोरीमुळे स्थानिक नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझं नाव शरद शिवाजी गटकळ, दुकानाचं नाव श्री गणेश पंप्स, बार्शी रोड. 22 वर्ष झाला मी इथं व्यवसाय करतो. रात्री 12:30-1 वाजता सुमारास चोरी झाली. स्क्रॅप, वायर, बुशिंग, एक 600 किलो बुशिंग गेले. नवीन बुश गेलं सुद्धा, स्क्रॅप गेले एक 200-300 किलो.
यापूर्वी कधी चोरी झाली आहे का?
यापूर्वी दोनदा चोरी झाली होती, पण मी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो नव्हतो.
म्हणजे ही तिसरी वेळ आहे?
ही तिसरी वेळ आहे.
रोख पैसे वगैरे काय गेले?
पैसे काय नाही, फक्त वायर गेले, स्क्रॅप गेले फक्त, दुसरं काय नाही. बुश CCTVचं फोडले ते CCTV पण.
CCTVतलं काय नेलंय का?
सगळं ते आपलं ते जे आपलं ते रेकॉर्ड होतं आहे ना, ते गायब केले त्यांनी.
चालू होती CCTV?
सगळं CCTV चालू होतं.